खूप मोठी प्राईस आहे. एवढी मोठी प्राईस तर फक्त आपण BMW आणि फरारी, फॉर्च्युनर वगैरेची ऐकलेली आहे, पण घोड्याची पहिल्यांदाच ऐकतो एवढी 1.25 करोड.
तुम्ही पाहत असलेला हा घोडा नंदुरबार जिल्ह्यातील सारंगखेड्याच्या घोडे बाजारात सेलिब्रिटी ठरलाय. सारंगखेड्याच्या अश्वनगरीत जालन्याच्या या घोड्याने घोडा शौकीनांचं लक्ष वेधलंय. बाजारात सेलिब्रिटी ठरलेला एलेक्स हा घोडा मारवाड जातीचा असून तो मजबूत हाडं असलेला पंचकल्याणी घोडा आहे. त्याची उंची 65 इंच एवढी असून हेवी स्ट्रक्चर, देवमन कंठ असलेला हा अश्व शुभ अश्वांची लक्षणे असलेला एक घोडा आहे. त्याची सध्या 1 कोटी 25 लाख रुपये एवढी बोली बाजारात लावली जाते. जालन्यातील अब्दुल सौदागर यांचा हा एलेक्स नावाचा घोडा असून त्याने पुण्यातील इक्वेस्टेरियन मिल्कमध्ये द्वितीय क्रमांक पटकावला होता. त्याचं वय 4 वर्षे असून एलेक्स हे नाव त्याचं ब्रिटनच्या एका राजावरून ठेवण्यात आलंय, ज्या राजाचा कधीही पराभव झाला नव्हता. यावरून या घोड्याचं नाव एलेक्स ठेवण्यात आलं असून दरम्यान राज्यासह देशातून घोडे खरेदी करण्यासाठी आलेल्या शौकीनांचं हा एलेक्स घोडा सध्या लक्ष वेधून घेतोय.